अकोला तालुक्यातील सर्वात मोठ्या प्राथमिक आरोग्य केंद्रांपैकी एक असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र कुरणखेड येथे 18 वर्षाच्या वरील नागरिकांच्या लसीकरणाबाबत सावळा गोंधळ पाहावयास मिळाला. यावरून जिल्हा आरोग्य विभाग लसीकरणासारख्या अतिशय महत्त्वाच्या बाबींवर किती गंभीर आहे हे या प्रकारावरून स्पष्ट होते. ऑनलाईन नोंदणी केलेले पैलपाडा, पातूर, नंदापूर, कुरणखेड, रामगाव, अकोला आदी अनेक अशा ठिकाणावरून सकाळी 9 वाजताच्या नोंदणीनुसार या ठिकाणी नागरिक आले असता एकही वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी हजर नव्हते. वैद्यकीय अधिकारी हजर नसल्याने कर्मचाऱ्यांवर कोणाचेच नियंत्रण नव्हते. ते आलेल्या नागरिकांना केवळ उडवाउडवीची उत्तरे देत होते व एकमेकांना टोलवाटोलवी करीत होते. लसीकरणासाठी आलेले नागरिक त्यांना याबाबत विचारणा करीत होते, तर कोणी म्हणत होते की आम्ही अकोल्याचे आहोत, आम्हाला माहिती नाही. कोणी म्हणत होते वैद्यकीय अधिकाऱ्यांना फोन लावा, तर कळस म्हणजे काही कर्मचाऱ्यांना तर प्राथमिक आरोग्य केंद्रात लसीकरण शिबिर आयोजित केले होते हेच माहीत नव्हते. शेवटी वैतागून एका व्यक्तीने चालू असलेल्या सर्व प्रकारची व्हिडिओ शूटिंग करण्यास सुरुवात करून याबाबत वरिष्ठांना जाब विचारणार असल्याचे म्हटल्याने तेव्हा कुठे कर्मचारी आपापल्या जागेवर जाऊन काम करू लागले आणि 9 ते 11 वाजता लसीकरणाने सुरुवात झाली. एकीकडे शासन कोरोनाला अटकाव करण्यासाठी लसीकरणाबाबत जनजागृती करीत लोकांना लस घेण्याबाबत जागरूकता निर्माण करीत आहे, तर त्यांचे आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी हा कार्यक्रम कसा फेल जाईल या सर्व प्रकारावरून प्रयत्न करत असल्याचे निष्पन्न होत आहे. याबाबत आता आरोग्य विभाग कोणती कारवाई करते हे दिसून येईल.
आज सकाळी 9 वाजता अपॉइंटमेंटच्या वेळेनुसार काटेपूर्णा कुरणखेड PHC येथे लसीकरणासाठी 20 ते 25 लोक गोळा झाले, परंतु येथे अधिकारी प्रशासनाचा कुठलंही नियोजन नाही. लस टोचण्यासाठी बसलेली व्यक्ती म्हणते माझ्याकडे लिखाण करण्याला कोणी नाही आहे. सध्याचे इन्चार्ज बसलेलं आहे ते म्हणते मी माणसाची कामं लावलेली आहेत, कोणी वेळेवर सुट्टीवर गेलेले आहे. वैद्यकीय अधिकारी यांना फोन लावला असता त्यांचा फोन स्विच ऑफ येत आहे. यांच्याशी विचारणा करतो तर ते म्हणतात की त्यांच्या ताईची तब्येत खराब झाली, त्यामुळं त्या ताईला भेटायला गेलेले आहेत. आणि इथलं जो चपराशी आहे ते चपराशी लोकांना विनाकारण त्रास देत आहे, गर्दी करू नका, गर्दी नका करू म्हणत आहे. आता यांची जबाबदारी असताना आता रोजी 11 वाजून गेले, सकाळी 9च्या अपॉइंटमेंटवाले लोक 11 वाजेपर्यंत ताडकडत बसलेले आहे, तर याला जबाबदार कोण आणि यांचं नियोजन काय?
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.